काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय कीर्तन भागवत माणसाला आवडत नाही अरे आपण सर्व व्यवहारिक मंडळी सर्व व्यवहारातल्या मंडळीला माझी एक विनंती आहे एखादा मनुष्य रस्त्याने चालत असावा भरधाव ट्रकने त्याला उडून दिलाय रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला आहे अँब्युलन्स वा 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 करत येते अँब्युलन्समध्ये त्याला टाकलं जातं आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केल्या जातं दोन चार दिवस झाले लोक ज्यावेळेस त्याला भेटण्यासाठी जातात त्यावेळेस त्याच्या डोळ्याला धारा लागते आणि तो सांगतो ओ दादा दादा ऐका ना ट्रक अंगावर आला होता हो माझ्या एकही टक्का चान्स नव्हता काय सांगतोय इकडे लक्ष देऊन ऐका अहो ट्रक अंगावर आला होता माझ्या वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता पण काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून या अपघातातून मी वाचलो याच्याही पुढे सांगतो एखादा मुलगा ढ असावा आणि तो एखाद्या नोकरीला लागावा नोकरीला लागल्यानंतर तो मित्रांना सांगतो हे दादा माझ्यासारखं ढ विद्यार्थी या जिल्ह्यात नाही रे पण आज मी एवढ्या चांगल्या नोकरीला लागलो खरं सांगू काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवालं मला एवढंच सांगायचं माणसं अपघातातून वाचले तरी पुण्य समजतात माणसं नोकरीला लागले तरी पुण्य समजतात काही काही याच्या पुढचे ते म्हणतात बाबा अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य केलं म्हणून एवढी चांगली बायको भेटली नाही तवदसाच चांगली बायको भेटण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं बरं विकास सहज असं जी भेटत नाहीये काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाला चांगली बायको भेटत नाही नोकरी लागत नाही मनुष्य अपघातातून वाचत नाही संपलं माझं उदाहरण कीर्तनाकड्या संसारातल्या साध्या साध्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी जर माणसं पुण्य खर्च करत असेल तर भगवंताविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी बरं पुण्य नसलं लागत काही साधक नामदेव रायकडे गेले नामदेव राय जगाचा मालक बोलतोय नामदेव राय तुमच्या सोबत जगाचा मालक दूध पेतोय तुमच्या हाताने जगाचा मालक नैवेद्य खातोय तुमच्या हाताने काय केलं याच्यासाठी तुम्ही नामदेवरायने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखे नामदेव राय सांगतात पहा जन्म बहु पुण्य केले हो, विठले केली तेव्हा या विठ्ठल औ काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य उदयाला आल्याशिवाय माणसाला कीर्तन भागवत रामायण आवडणं शक्यच नाहीये मी दररोज कीर्तनातून एक वाक्य सांगतो अरे जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है वाक्य किती सुंदर आहे पहा जिंदगी में सपने तो हर कोई सजाता है लेकिन मेरा भगवान हर किसी का सपना कभी पूरा नहीं करता मेरे दोस्त उसी तरह इस धर्म मंडप में भी हर कोई आना चाहता है लेकिन आता तो वही है जिसे मेरा भगवान बुलात आहे आपण स्वरूप पुण्यवान मंडळी हा दादा म्हणून एवढा सुवर्ण योग तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झालाय अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सदबुद्धी देतील तसे अभंगाचा विचार करणार आहोत अभंग तुकोबरायचा आहे चार चरणाचा आहे अभंगामध्ये माझे जगद तुकोबराय तुको साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात लक्ष देऊन कीर्तन ऐका देवाला अवताराला आणाव लागतं देवाला अवताराला आणाव लागतं साधू अवताराला येत असतात आणि तुमची माझी इच्छा नसली ते जन्माला यावं लागतं तुमचा आणि माझा आहे साधू अवताराला येत असतात देवाला आणावं लागतं देवाच्या अवताराचं कार्य भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेच्या चौथ्या अध्यामध्ये सांगतात अर्जुन ऐक यदा यदा ही धर्मच्या भारत भवती भारत अभ्युत्नम धर्मत्मानमृजाम्यह परित्राणाय साधूनां विनाशाय तु संभवामि युगे ज्या ज्या वेळेस या धर्मावर ग्लानी येते ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येतं त्या त्यावेळेस त्या माझा जगाचा मालक अवतार घेतो तुलसीदासजीने किती गोड रामायणामध्ये वर्णन केलेलं आहे पहा जब जब होय हो, हो बाढही ही असूर अधम अभिमानी राम सिया राम सिया राम जय जय राम तब तब धरी प्रभू विविध शरीरा हो हर ही कृपा निधि सजन पीरा राम सिया राम सिया राम जय जय राम ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते त्या त्यावेळेस भगवान परमात्मा अवतार घेतो कीर्तन लक्ष देऊन ऐका पहिलं प्रमाण मी तुम्हाला गीतेतलं दिलंय दुसरं प्रमाण मी तुलसीदासजीचं दिलंय तिसरं प्रमाण माझ्या तुकोबरायचं किती गोडे पहा धर्म रक्षा अवतार घेसी धर्म रक्ष वया अवतार घे धर्मया अवतार घेसी धर्म रक्षया अवतार घेसी आपल्या पळी भक्त जना आपल्या भक्तजना भक्त जना जन्म जन सोचिले अंबरुसिया जनम सोचिले